नाशिकमध्ये रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणाऱ्या फिरत्या विक्रेत्यांसाठी अन्न व औषध प्रशासन, नाशिक महानगरपालिका आणि निमा यांच्या संयुक्त विद्यमाने FOSTAC स्वच्छता व अन्न सुरक्षा प्रशिक्षण आज निमा हाऊस, सातपूर येथे आयोजित करण्यात आले. पाणीपुरी, भेळपुरी, चायनीज गाड्या, वडापाव, भजी, आईस्क्रीम, भाजीपाला असे विविध प्रकारचे अन्न विकणाऱ्या सुमारे 500 विक्रेत्यांनी मागील 5 दिवसात या प्रशिक्षणात सहभाग घेतला. NASVI संस्थेमार्फत प्रत्यक्ष अन्न हाताळणी व स्वच्छतेचं मार्गदर्शन देण्यात आले. कार्यक्रमात डॉक्टर संगीता नांदुरकर, उपायुक्त अतिक्रमण विभाग, सहाय्यक आयुक्त अन्न मनीष सानप, जयभद्रा मिश्रा, मॅनेजर नेस्ले इंडिया आणि राजेंद्र भोरकडे, राष्ट्रीय फेरीवाला धोरण इन्चार्ज हे उपस्थित होते. प्रास्ताविकात सहाय्यक आयुक्त मनीष सानप यांनी अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006मधील नियमांचं महत्त्व स्पष्ट केलंय. तसेच नेस्ले इंडियाच्या CSR फंडातून नाशिक जिल्ह्यातील 500 पथावरील विक्रेत्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जात असल्याची माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर संगीता नांदुरकर यांनी फिरत्या अन्न विक्रेत्यांनी स्वच्छता, वैयक्तिक आरोग्य आणि गुणवत्तापूर्ण अन्न पुरवणं ही सार्वजनिक आरोग्याची गरज असल्याचं सांगितलंय. प्रशिक्षणादरम्यान विक्रेत्यांना वैयक्तिक स्वच्छता, परिसर स्वच्छता, दर्जेदार कच्च्या मालाचा वापर, डोक्यावर टोपी, ॲप्रॉन, हातमोजे यांचा वापर आणि अन्न नीट झाकून ठेवण्याच्या योग्य पद्धती यांचा सविस्तर अभ्यास देण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित विक्रेत्यांना अन्न सुरक्षा किट आणि प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अन्न सुरक्षा अधिकारी अश्विनी पाटील यांनी केलं आहे.